तर आपण चाललो गुरुद्वाराच्या इकडच्या गार्डनमध्ये, म्हणजे सचिन तेंडुलकर ग्राउंडच्या इकडे. आम्ही सचिन तेंडुलकर ग्राउंडवर आलेलो आहोत. खरं तर एका वेगळ्या कामासाठी आलेलो आहोत. ते काम झालं की मग गौरीला गार्डनमध्ये फिर. बस झालं गौरे, पप्पा जाईल तिथं. कोणाचा ते बॉल लागला नाही म्हणजे झालं तोंड फुटायचा. तर पप्पा कचरा टाक पप्पा बरोबर. तर आपण गौरीला घेऊन आलो आहे यशवंतराव चव्हाण उद्यानात. तर सचिन तेंडुलकर ग्राउंडमधून फिरून आलो, आता इकडे आपण पूर्ण गार्डन फिरवतोय गौरीला. काही ना काही प्राण्यांचे जे पुतळे आहेत त्याच्यावर फोटो काढतोय. इथे जायचंय गौरी. ही पण मोठे मोठे आहेत घसरगुंड्या. अव मोर बसाय. तर आपण गार्डन मध्ये फिरून जावे बसलेलो आहे. हिने तर काय नाही, फक्त एक घसरगुंडीमध्ये बसले आणि राहिली.
वाले सब जितने दिखे हार्दिक को छोड़ के, हार्दिक तो हम जान नहीं खाएगा ये भाई.
गौरी दमलीच नाही ना? दमलीच नाही ना?